नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण ही जाहिरात बघणार आहोत. शिवाजी आप्पा सराफ अँड सन्स, कराड, बैल बाजार रोड येथील जाहिरात आहे. वीस, एकवीस आणि बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते सहा वाजेपर्यंत इथं जायचं आहे इंटरव्ह्यूला आपल्याला. walk in interview आहेत. रिक्त पदे बघा. स्टोअर मॅनेजरची दोन पदे, वरिष्ठ आणि कनिष्ठ विक्री प्रतिनिधीची पंधरा पदे, बिलिंग व कॅश काउंटर कर्मचारीला चार पदं आहेत, हाऊसकीपिंग कर्मचारी यांची चार पदं आहेत, असिस्टंट मॅनेजर दोन, स्वागत अधिकारी रिसेप्शनिस्ट दोन, सी आर एम तीन, टेलिकॉलिंग एक्झिक्युटिव्हसाठी जनसंपर्क मार्केटिंग ऑफिसर चार. तर अशा पद्धतीचे आहेत. अर्ज करताना आपण ज्वेलरी क्षेत्रातला अनुभव अनुभव असल्यास प्राधान्य. दहावी, बारावी आणि पदवीधर ही अशी शैक्षणिक अट आहे. उत्तम पगार, आकर्षक incentive, bonus, E S I, P F benefits आहेत. इतर लिव्हच्या वगैरे तुमच्या असतील त्या. प्रशिक्षण आणि करिअर वाढीची संधी पण आहेत. दीर्घकालीन स्थिरता व सन्मानजनक कामाचे वातावरण सर्व लिहिलेले आहेत. महाराष्ट्रातील विश्वासार्ह ब्रँड आहे. तर मित्रांनो, चांगली सुवर्ण संधी आहे, यासाठी ॲप्लाय करा. ही जाहिरात संपूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन व्हिडिओ तुमच्या.